अ, नमस्कार सर्वांना, मी गणेश खेडकर. स्पेसच्या वतीनं अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस ला जी राज्यसेवा प्रिलिम परीक्षा होणार होती त्याच्यासाठी आपण एक वन फोर्टी डेजचा प्लॅन केलेला होता आणि तो एकशे चाळीस दिवस आपण डेली दोन तास जे आहे की तुम्हाला सेल्फ रिव्हिजनला आपण वेळ दिलेला होता की मॉर्निंग सेशनमध्ये तुम्ही काय करणं अपेक्षित आहे, इव्हिनिंग सेशनमध्ये काय करायचं आणि मग आमच्यासोबत त्याची रिव्हिजन कशी होणार, याच्यासाठी आपण एक वन फोर्टी डेजचा प्लॅन केलेला होता. तो प्लॅन पूर्णही झालेला होता, परंतु एक्झाम वेळेवर झालेली नाही. नंतर आपण ते एक्सटेंड करत गेलेलो होतो, पण आता मधल्या काळात पण एक्झाम पूर्ण झालेली नाही. आता रिसेंटली आपल्याला आयोगाकडून एक डिसेंबर दोन हजार चोवीस ही राज्यसेवा पूर्व परीक्षेची डेट आलेली आहे आणि त्या पूर्व परीक्षेच्या अनुषंगानं आपल्याकडे बरेचसे स्टुडंटनी अशी डिमांड केली की आम्हाला ती बॅच पुन्हा रेकॉर्डेड स्वरूपात उपलब्ध करून देता आली तर चांगलं होईल. मग त्यासाठी आम्ही पुन्हा ती बॅच रेकॉर्डेड स्वरूपात घेऊन आलेलो आहोत, परंतु त्यामध्ये थोडेसे चेंजेस काय आहेत ते आज मी डिस्कस करण्यासाठी आम्ही दोघं इथं आहोत. माझ्यासोबत स्पेसचे डायरेक्टर प्रीतम पाटील सर आहेत. आता मी तुम्हाला या वन सिक्स वन फोर्टी डेजच्या बॅचच्या आपण कन्व्हर्जन सिक्स्टी डेज बॅच मध्ये कसं केलंय ते फक्त एकदा थोडक्यात सांगतो. ही जी बॅच असणार आहे ती सव्वीस सप्टेंबर म्हणजे उद्यापासून सुरू होणार आहे, गुरुवारीपासून. त्यामध्ये बावन्न दिवस हे आम्ही तुम्हाला सब्जेक्ट वाईज पाच सब्जेक्ट आहेत, हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि सायन्स, याला बावन्न दिवसामध्ये डिवाइड केलेला आहे आणि करंट डेली करणं अपेक्षित आहे. आणि त्याच्यानंतर चौदा दिवस जे आहेत तीस नोव्हेंबर पर्यंत ते तुम्हाला सेल्फ रिव्हिजनसाठी आम्ही वेळ दिलेला आहे. आता ह्या प्लॅन विषयी आपल्याला सर्व डिटेल माहिती प्रीतम सर देतील. मी सरांना तशी विनंती करतो.
नमस्कार, मी प्रीतम पाटील. सरांनी सांगितल्यानुसार आपण जो काही वन फोर्टी डेजचा प्लॅन बनवला होता आणि त्यावेळेस आपण लाईव्ह लेक्चर आणि रेकॉर्डेड अशा पद्धतीचा आपण पूर्ण सर्व प्लॅन दिलेला होता. तेच रेकॉर्डेड जे काही व्हिडिओज आहेत त्यावेळेस तुम्ही जे काही रिव्हिजन केलेली होती तीच परत एकदा तुम्हाला व्यवस्थित रिवाईज करता यावी कमी वेळामध्ये. त्यावेळेस आपण एकशे चाळीस दिवस व्यवस्थित प्लॅन मध्ये बसलेलो होतो, ओके, कारण वेळ आपल्याला भरपूर मिळालेला होता. आता तसा नाहीये. आता आपल्याकडे वेळ टोटल म्हणजे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून आपल्याला सहासष्ट दिवसांचा वेळ मिळेल. ओके, त्याचा बायफर्केशन आपण बावन्न आणि चौदा अशा पद्धतीने केलंय. बावन्न म्हणजे काय, तर बावन्न दिवसामध्ये तुमची मेन रिव्हिजन असेल, त्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओज पाहायचे आहेत आणि त्यावरच्या नोट्स प्रिपेअर्ड करायचे आहेत किंवा प्रिपेअर्ड तुमच्या नोट्स असतील तर त्या व्यवस्थित परत एकदा रीड करून घ्यायच्या आहेत. असे हे बावन्न दिवसाचा पहिला प्लॅन असेल. त्यामध्ये बघा प्रत्येक सब्जेक्टच्या शेवटच्या दिवशी, ओके, एकदम कमी तुम्हाला अभ्यास ठेवलेला आहे.
त्या दिवशी तुम्हाला खूप जास्त अभ्यास करण्याची गरज नाहीये. तो कमी अभ्यास करून तुम्ही तो पूर्ण सब्जेक्ट परत एकदा रिवाइज करू शकाल. असा हा बावन्न दिवसाचा प्लॅन राहील पहिल्यांदा. आणि मग नंतर चौदा दिवस पुढे काय असणार आहे, पुढच्या चौदा दिवसामध्ये तुम्हाला सेल्फ रिवाइज करायचं आहे. ते चौदा दिवसाचं सेल्फ रिव्हिजन कसं असेल तेही आम्ही तुम्हाला सांगू. आता बघा, आपण सुरुवात करूया पहिल्यांदा बावन्न दिवसाच्या प्लॅननुसार. ओके, मी एक स्क्रीन शेअर करतो, त्यामध्ये तुम्हाला हा पूर्ण प्लॅन दिसेल. आता बघा, डायरेक्ट आपलं ऍपच ओपन केलेला आहे मी आणि इथे आपण सुरुवात करतोय म्हणजे सव्वीस सप्टेंबरला हिस्ट्रीनी सुरू होईल. डे वन अशा पद्धतीने मी इथे नाव दिलेलं आहे, डे वन हिस्ट्री. ओके, त्याच्यामध्ये दोन व्हिडिओ टाकले. आता हे व्हिडिओ जे आहेत history day one, history day two, हे जे काही सब व्हिडिओ आहेत म्हणजे एका फोल्डर मधले जे काही सब पॉइंट्स आहेत ह्यांची आम्ही जे काही नावं ठेवलेली आहेत इथं हिस्ट्री डे वन किंवा हिस्ट्री डे टू, ओके, ते एकशे चाळीस दिवसाच्या बॅच नुसार ठेवलेली आहे. तो पूर्ण प्लॅनची पीडीएफ आपण ह्या व्हिडिओ सोबतच तुम्हाला खाली लिंकमध्ये ती पीडीएफ दिलीच जाईल. ओके, तिथे प्रत्येक दिवसाला काय वाचायचं हे लिहून दिलेलं आहे. ओके, त्यानुसार तुम्ही तो व्हिडिओ पाहणं गरजेचं. आता हिस्ट्रीला डे वन असं करत आपण दहा दिवस दिलेले आहेत, day one, day two, day three, day four, day five अशा पद्धतीने हे दहा दिवस हिस्ट्रीचे असतील. ओके, हिस्ट्रीला शेवटी एक हिस्ट्रीची टेस्ट होती, त्याचं डिस्कशन आहे, म्हणजे त्या दिवशी तुमचा कमी अभ्यास आहे, तुम्ही करेक्ट रिवाइज करू शकता. त्यामध्ये बघा, त्या पूर्ण दहा दिवसामध्ये तुम्हाला एकूण एकोणीस व्हिडिओ पाहिजे आणि त्याचं रिव्हिजन करायचंय. त्याचबरोबर दहा दहाव्या दिवशी परत तुम्हाला रिव्हिजनला एक्स्ट्रा वेळ मिळेल. ओके, त्यानंतर आपण दुसरा सब्जेक्ट घेतलेला आहे जॉग्राफी. जॉग्राफी आणि ईव्हीएस हा एकत्र आहे, नाव फक्त जॉग्राफी जरी दिलेला असलं तरी त्याच्यात एन्व्हायरमेंटल सायन्स हे पूर्ण केलेलं आहे. ओके, आता हा जॉग्राफी अकराव्या दिवशी सुरू होतं, टोटल बारा दिवस दिलेले आहेत, त्यामध्ये टोटल चौदा व्हिडिओ आहे. ओके, आता त्याच्यामध्ये अकराव्या दिवसापासून ते बावीसाव्या दिवसापर्यंत, ओके, अशा पद्धतीचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. अगेन एक मिनिट दिसेल, बावीसाव्या दिवसापर्यंत तुम्ही हे जॉग्राफीचे व्हिडिओ पाहू पाहू शकता. अगेन जे काही शेवटचा दिवस आहे त्यावेळेस तुम्हाला कमी काळाचे व्हिडिओ दिसतील. ओके, त्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण रिव्हिजन करता येईल.
त्यानंतर आपला सुरू होतो सायन्स. सायन्सला पण बारा दिवस दिलेले आहेत, डे तेवीस पासून चौतीस पर्यंत. ओके, टोटल बावीस व्हिडिओ आहेत, त्याचंही करेक्ट बायफर्केशन केलंय, तुम्हाला जास्त बर्डन येऊ नये अशा पद्धतीने. परंतु सायन्स हा सब्जेक्टच थोडा हेवी असल्यामुळे तुम्हाला जास्त कंटेंट इथं क्लिअर करणं, कन्सेप्च्युअल क्लिअरिटी ठेवणं हे तुमची गरज असणार आहे. अशा पद्धतीने बावीस ते चौतीसाव्या दिवसापर्यंत. ओके, सायन्स हा सब्जेक्ट असतो, त्यामध्ये व्हिडिओ दिले, काय वाचायचं हेही सांगितलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर आपली एकशे चाळीस दिवसाची पीडीएफ पण तुम्हाला शेअर केली जाणार आहे, त्यामधून तुम्हाला सर्व क्लिअर होईल. ओके, त्यानंतर पुढे बघा, चौतीस दिवसापर्यंतचा आपला सायन्सचा प्लॅन संपल्यानंतर इकॉनॉमिक्स सुरू होईल पस्तीसाव्या दिवशी. त्यामध्ये इकॉनॉमिक्सला आपण आठ दिवस दिले आहेत, कारण की इकॉनॉमिक्स हे कंबाईन आणि इकडचा इकॉनॉमिक्स त्याच्यामध्ये फरक आहे. इकडे इकॉनॉमिकल डेव्हलपमेंटवर क्वेश्चन असतात, बेरोजगारी, गरिबी ह्या विषयांवर, तर कंबाईन मध्ये कोर इकॉनॉमिक्सवर जास्त क्वेश्चन असतात. इथेही काही कोर इकॉनॉमिक्सवर एखादे दोन असू शकतात, आपण ते सर्व कव्हर केलेलं आहे. कोर इकॉनॉमिक्स पण कव्हर केलेलं आहे, डेव्हलपमेंट पण कव्हर केलेलं आहे. ओके, परंतु जर टोटल जर ह्याचा वेटेज आणि क्वेश्चन जे काही येत आहेत त्याची काठिण्य पातळी बघितली तर आठ दिवस सफिशियंट आहेत. त्यासाठी बघा एकवीस व्हिडिओज आहेत, त्याचं बायफर्केशन दिलंय दिवस पस्तीस पासनं तर बेचाळीस पर्यंत. ओके, येईल थोडं स्लो, ठीक आहे. त्यानंतर बघा आपण पॉलिटी ठेवलेला आहे. आता पॉलिटीचा दिवस त्रेचाळीस पासून पुढे तुम्हाला पॉलिटी दिसेल बावन्न दिवसापर्यंत. असे दहा दिवसाचे हे व्हिडिओज असतील. ओके, एकूण अठरा व्हिडिओ आहेत. पूर्ण जे काही लक्ष्मीकांत आणि आपलं पंचायत राज आहे ते पूर्ण कव्हर केलेलं आहे बावन्न दिवसापर्यंत. ओके, अशा पद्धतीने हे पूर्ण हा सिलेबस आपला इथं कव्हर होईल. मग आता राहतो एकच प्रश्न आपला करंट. करंटचं काय करायचं? तर करंटचे जे काही व्हिडिओज आहेत, आता तुम्ही नोटिफिकेशन मध्ये पण पाहिलं असेल की पेपर हा जुनाच आहे, म्हणजे करंट पण जुनाच आहे. ओके, अठ्ठावीस एप्रिल पर्यंतच करंट असणार आहे, त्या पुढचं करण्याची गरज नाही. ओके, तर करंट अफेअर्सचे जे काही अकरा व्हिडिओ आहेत ते तुम्हाला सगळ्यात लास्टला टाकलेले आहेत. आता हे कसे पाहिजे, तर हे डेली पाहिजेत, परत परत पाहिजे. ओके, तुम्हाला पाच टाइम्स आम्ही व्ह्यूज दिले, प्लस त्याचा कार्यकाळ पण दहा तासाचा ठेवलाय, म्हणजे टाइम ड्युरेशन हे दहा तासाचा ठेवलाय, त्यामुळं तुम्हाला ते पाहण्यात कसलीही अडचण येणार नाही. परत परत ते व्हिडिओ पहा. व्हिडिओ जे करंटचे बघितले तर प्रत्येक टॉपिक वाईज दिलेले आहेत, राजकीय आणि आर्थिक घडामोडी किंवा भौगोलिक कृषी, पर्यावरणीय घडामोडी अशा प्रत्येक पॉइंटवर व्हिडिओज बनवलेले आहेत. ते तुम्ही रिवाईज करण्यासाठी तुम्हाला इझी जाईल आणि ते सारखे सारखे रिवाईज करा. ओके, अशा पद्धतीने हा पूर्ण प्लॅन आहे. करंट तुम्ही डेली एक विषय घ्यायचा आहे, तो कंप्लीट करायचा आहे, करंटचा एक व्हिडिओ बघायचा, अकरा दिवसांनी परत रिपीट करंटचा परत व्हिडिओ बघायचा, असं पाच वेळेस तुम्हाला पाहता येईल. हे अकरा तसं गेलं तर तुम्हाला पंचावन्न दिवसापर्यंत हे व्हिडिओ परत परत पाहता येतील आणि तुमचं करंट अनकॉन्शियस माइंडनी क्लिअर होऊन जाईल. त्याला असं काही खूप एफर्ट्स देण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. फक्त ते बुक तुम्हाला पुढे ठेवायचं, आपण सिम्प्लिफाईड बुक रेफर केलेलं आहे, ते पुढे ठेवायचं, बघायचंय काय कट केलंय काय नाही, आणि त्या पद्धतीने रिवाईज करायचा. ओके, अशा पद्धतीचा हा पूर्ण प्लॅन असेल. आता बावन्न दिवसानंतर आपल्याला काय करायचं, तर चौदा दिवस आपण त्याला वेळ दिलेला आहे. त्याच्यामध्ये बघा अं, जे काही चौदा दिवस आहेत त्यामधला सतरा आणि अठरा नोव्हेंबरला तुम्हाला हिस्ट्रीचं रिव्हिजन करायचं आहे. त्याच्यानंतर एकोणीस आणि वीस नोव्हेंबरला जॉग्राफी आणि ईव्हीएसचं रिव्हिजन करायचं आहे. वीस सॉरी एकवीस आणि बावीस नोव्हेंबरला इकॉनॉमिक्सचं रिव्हिजन करायचं आहे. तेवीस चोवीस पॉलिटी असेल, पंचवीस सव्वीस आणि सत्तावीस हे सायन्स असेल. सायन्स लेट ठेवण्याचं कारण की बऱ्याच जणांना सायन्स टफ जातं, त्यावेळेस फ्रेश फ्रेश तुमचं माइंडसेट असेल आणि मग पेपरला अफेअर राहणे पुढे तुम्ही अपियर राहू शकता. त्याच्यानंतर बघा अठ्ठावीसला एक दिवस तुम्हाला करंट पूर्ण बघायचं आहे, तोपर्यंत पाठ होऊन जातं. पाच वेळेस तुम्ही व्हिडिओ बघताय हे ते, आतापर्यंत भरपूर अभ्यास झालेला आहे बऱ्याच वेळेस पेपर पुढे गेल्यामुळे, त्यामुळे करंटला एक दिवस दिलेला आहे. आणि एकोणतीस आणि तीस हा महत्वाचे दिवस असतात, कधीही पेपरचे आतले दोन दिवस खूप इम्पॉर्टंट असतात. त्या दिवशी तुमच्या मायक्रो नोट्स वाचायचे, त्यामध्ये काय असू शकतं, मायक्रो नोट्स म्हणजे काय असावं, तर तुमचे काही मॅप्स असतील किंवा तुमचं पॉप्युलेशन डेटा असेल, कुठल्या स्कीमच्या तारखा असतील. ओके, असं प्रत्येक सब्जेक्टचे जे तुम्हाला सगळ्यात टफेस्ट जात आहे पाठांतराचा, जे की एखादा दोन दिवसच माझ्या मेमरीमध्ये राहते, ते तुम्ही शेवटच्या दोन दिवसात वाचणं अपेक्षित आहे. आणि त्यानुसार तुम्ही तीसला संध्याकाळी चारला तुम्ही अभ्यास बंद करावा आणि त्यानंतर एक तारखेला तुम्ही पेपरला जाऊन व्यवस्थित पेपर सोडवावा. अशा पद्धतीचा हा प्लॅन आहे. हा प्लॅन जर इम्प्लिमेंट झाला करेक्ट तर हे सहासष्ट दिवस सुद्धा आपल्याला खूप व्यवस्थित युटिलाइज करता येतील, सफिशियंट वेळ राहील. त्यामध्ये तुमच्या दोन म्हणजे तशा तीन रिव्हिजन होत आहेत. प्रत्येक विषयाच्या शेवटी तुम्हाला शेवटचा दिवस हा कमी अभ्यासाचा दिलेला आहे, त्या दिवशी तुम्हाला पूर्ण परत एकदा सर्व रिवाईज करता येईल आणि पेपरला अपेअर राहता येईल. आता क्वेश्चन पेपर्स वगैरे हे कुठले सोडवावे, तर सहसा बाहेरचे खूप सारे पेपर सोडवण्यापेक्षा एखादे दोन पेपर सोडून जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत त्यावर तुमची कमांड असावी. जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स बद्दलचा डाऊट असणार आहे तो आपण पूर्ण पे म्हणजे आपले जे काही डिस्कशन्स आहेत त्याच्या प्रत्येक वेळेस काही डिस्कशन्स मध्ये प्रत्येक दिवशी संध्याकाळी सगळ्यात शेवटचे पाच पाच एक मिनिट तुम्हाला पाच दहा मिनिट जे काही असतील त्याच्यामध्ये त्या दिवसाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन डिस्कस केलेले असतील, किंवा काही सब्जेक्टला असं पण आहे की सगळ्यात शेवटी सर्वच एकत्र डिस्कस केलेले आहे. परंतु जे काही दोन हजार तेरा पासनचे दोन हजार तेवीस पर्यंतचे जे काही प्रीचे क्वेश्चन, प्रीचे एमपीएससी प्रीचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते डिटेल्ड डिस्कस झालेले आहेत. त्यानुसार तुम्ही ते क्वेश्चन्स पण डिटेल डिस्कस करा आणि पेपरला अपेअर व्हा. माझ्याकडनं हा प्लॅन व्यवस्थित इथं मी सांगितलं असं मला वाटतं. तुमच्या सर्वांना येणाऱ्या एक ऑगस्टसाठी ऑल the best, sorry एक डिसेंबरसाठी all the best.
एक एक December. Thank you Pritam sir. आता हा प्लॅन तुमच्या लक्षात आलेला आहे. हा प्लॅन तुम्ही स्टडी करताना वन फोर्टी डेजची पीडीएफ तुम्ही समोर ठेवा, ती आम्ही तुम्हाला SPACE for U P S C M P S C या टेलिग्राम चॅनलवर पण उपलब्ध करून देतो आणि ऍपवर पण उपलब्ध करून देतो. त्यानुसार त्यातले जे टॉपिक आहेत ते तुम्हाला स्टडी करता येतील, ते स्टडी करा, त्याच्यानुसार व्हिडिओ पहा आणि त्या दिवशी तुमची रिव्हिजन होऊन जाईल. फक्त एक करंटच्या संदर्भात ऍड करतो की करंटला आपण अभिनव सरां अभिनव इयरबुक समोर ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये आपण परिक्रमा असेल, सिम्प्लिफाईड असेल, जीके टुडे असेल, यामधला सगळा कंटेंट परीक्षेचा राज्यसेवा प्रिलिमच्या दृष्टीने जो रेलेव्हंट आहे तो सगळा कव्हर केलेला आहे. आता दुसरं एक गोष्ट की जे काही राज्यसेवा प्रिलिमचे दोन हजार तेरा ते तेवीस चे जे क्वेश्चन आहेत ते आपण टॉपिक वाईज पण डिस्कस केलेले आहेत की कुठल्या टॉपिकवर क्वेश्चन आलेला आहे, त्या टॉपिकच्या अनुषंगानं हे सगळे क्वेश्चन तिथं डिस्कस केलेले आहेत आणि ते खूप जास्त फायद्याचं तुम्हाला राहणार आहे. आम्ही तुम्हाला सगळे पेपर पण तिथं ऍपवर अवेलेबल करून दिलेले आहेत, तेरा पासून तेवीस पर्यंतचे फायनल आन्सर की ना, तेही तुम्ही प्रिंट काढून घेतले तर जास्त सोपं राहील. आता हा जो प्लॅन आहे तो सव्वीस सप्टेंबर पासून सुरू होतोय आणि या प्लॅन विषयी मी पुन्हा एकदा सांगतो. फक्त याच्यात एकशे साठ प्लस व्हिडिओ आहेत, एकशे चौसष्ट व्हिडिओ आहेत, सगळ्या पाच सहा सब्जेक्टचे तेवढे व्हिडिओ आहेत. तेरा ते तेवीस राज्यसेवा प्रिलिमचे सर्व क्वेश्चन तिथं डिस्कस केलेले आहेत. वन फोर्टी डेजच्या बॅचसाठी जे व्हिडिओ रेकॉर्ड केलेले आहेत तेच आता आपण इथं यूज करत आहोत. या कोर्सची validity सत्तर दिवस असणार आहे. तुम्ही ज्या दिवशी कोर्स परचेस कराल तिथून पुढं तो सत्तर दिवस तुम्हाला तो वापरता येईल. पाच वेळा ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. जसं सर म्हटले की करंटचे व्हिडिओ तुम्ही अकरा दिवस दिलेत करंटला आणि मग ते अकरा पंचे पंचावन्न म्हणजे पंचावन्न दिवस ते पाहू शकता. याची फी जी आहे ती फी दीड हजार रुपये आहे.
त्यानुसार तुम्हाला ते परचेस करता येतील. आणि तुम्हाला याच्या संदर्भात काही अडचण असेल तर आम्ही आमचे लिंक शेअर केलेले आहेत space for U P S C M P S C या टेलिग्राम चॅनलवर किंवा व्हॉट्सअपवर किंवा कॉल पण तुम्हाला तुम्ही आम्हाला करू शकता. हा प्लॅनला त्यावेळेस जवळपास दोनशे मुलं आमच्यासोबत राहिलेले आहेत. जवळपास पंचवीस हजार पेक्षा जास्त मुलांपर्यंत हा प्लॅन गेलेला आहे. त्या अनुषंगानं मग तुम्हाला याचा फायदा होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. चालेल मग या संदर्भात काही अडचण असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. या प्लॅन विषयी एवढीच माहिती आमच्याकडून तुम्हाला देणं आम्हाला योग्य वाटतं. काही असेल तर मग तुम्हाला आम्हाला विचारू शकता. आज आपण इथं थांबूया. Thank you.
Thank you.